नमस्कार. आज मी लग्न जमल्यानंतर काही अडचणी येतात आणि त्या संदर्भात पालकांना सांगू इच्छितो. साखरपुडा करण्यापूर्वी मुलांनी मुलीला काय द्यायला पाहिजे, काय काय अपेक्षा आहे, हे मुलीच्या पालकांनी त्यांना क्लिअर करायला पाहिजे. बरेच पालकांच्या अपेक्षा खूप काही मोठ्या असतात आणि ते मुलं पूर्ण करू शकत नाही नसल्यामुळं त्यांचा झालेला साखरपुडा रद्द होतो आणि बिचाऱ्यांनाच्या जीवनामध्ये निराशा निर्माण होते. उत्साहानं, आनंदानं साखरपुडा करतात आणि अशी जी निराशा होऊ नये म्हणून मुलीच्या पालकांना मला विनंती वाटते की प्रत्येक पालकांची अपेक्षा असते की आपल्या होणाऱ्या जावयाने आपल्या मुलीसाठी फोन घेऊन द्यावा, नेमका कोणता द्यायचा तोही क्लिअर करावा. कारण आयफोन पाहिजे का कोणता पाहिजे, हां, तर तेही क्लिअर करा. त्याची बिचारीची कॅपॅसिटी असेल तर तो साखरपुड्या अगोदर तुम्हाला कल्पना देईल, मी घेऊन देणार आहे. तसेच काहींना गाडी पाहिजे, टू व्हीलर पाहिजे, ॲक्टिवा घेऊ द्यावी का फोर व्हीलर घेऊ द्यावी, काहीला फॉर्च्युनर पाहिजे. प्रत्येकाची अपेक्षा असते. लाडात मुलगी वाढलेली असते, त्यांची इच्छा पूर्ण करावी. जावयानी नाही करायची तर कोणी करायची? आपली मुलगी सुखात गेली पाहिजे. जी आईवडिलाकडं आपण तिची इच्छा पूर्ण करू शकत नाही, ती जावयाने केली पाहिजे ना असं वाटतं. किंवा एक स्वप्न असतं का आमचा जावई असा हौशी असावा. प्रत्येकाच्या हौशीला मोल नसतं. तर ते मुलीच्या पालकांनी मुलाला किंवा त्याच्या घरच्याला आमच्या मुलीला अशी अशी अपेक्षा आहे, ते लग्न अगोदर सांगावं. काहींची अपेक्षा असते पुण्यामध्ये फ्लॅट घ्यावा, साखरपुडा झाल्याच्यानंतर असते हा. 2 BHK घ्यायचा, 3 BHK घ्यायचा, चांगला VIP सोसायटीत घ्यायचा का कसा घ्यायचा, तो तीही कल्पना द्यावी. कारण एखाद्याला जर शब्द दिला मी 2 BHK flat घेणार, पण घेणार कसं, वाघोलीला घेणार, हिंजेवाडीला घेणार, कोणत्या एरियात पाहिजे, किती करोडाचा पाहिजे, किती लाखाचा पाहिजे, तेही कल्पना द्यायला पाहिजे. असे किस्से जीवनात घडतात म्हणून हे सांगावंसं वाटतं. कारण माझ्या हातून झालेले जवळजवळ मी आतापर्यंत बरेच लग्न झाले, पण त्यात 4-5 लग्नामध्ये असे किस्से मला ऐकायला आले. एक दोन साखरपुडा झाल्याच्यानंतर जे काही त्यांचे रद्द झाले त्यासाठी मिटवण्यासाठी मी गेलो. पण आता हे वारंवार त्या घटना घडू लागल्या, म्हणून मला हे खास व्हिडिओच्या माध्यमातून मुलीच्या पालकांना सांगावंसं वाटतं. प्रत्येकाच्या मुलगी लाडकी असते, आपण लाडात वाढलेली असते, तिची इच्छा जावयानं पुरी केली पाहिजे. पण तो जावई पाहताना आपण त्या लेवलचा बघावं. समजा एखाद्याला पगार 25,000 असेल आणि त्याच्याकडून तुम्ही आयफोनची अपेक्षा करत असेल तर ती चुकीची तुमची पण, कारण तो नाही घेऊन देऊ शकत. 25,000त आयफोन कसा घेऊन देणार? हां, तर तुम्ही पाहताना जावई क्लास 1, क्लास 2, एखादा बिल्डर ज्याचा मोठा व्यवसाय आहे, असा जर जावई बघितला तर तो तुमच्या मुलीला जो म्हणला तो फोन घेऊन देणार. साखरपुड्यात तो न म्हणताच देणार, कारण त्याची ती कॅपॅसिटी असते. अलीकडे घडलेलं मी नाव सांगत नाही, मला कोणाचं मन किंवा भावना दुखवायचा विचार नाही. घडलेला किस्सा आहे. हां, आपल्याच हातून लग्न जमलं होतं आणि मुलामुलींचं लग्न साखरपुडा झाला, ते झालं. साखरपुड्याच्या दिवशी सोनवणे साहेबाला कोणाची आठवण आली नाही, पण साखरपुडा झाल्याच्यानंतर मुलीला फोन गेला नाही. मग नंतर सोनवणे साहेबाची आठवण आली. सोनवणे साहेब, आम्ही तुम्हाला लग्नाला बोलवणार होतो, तुमचा असा सत्कार करणार होतो, तुम्हाला असं बक्षीस देणार होतो, तसं करणार होतो. हवेमधलं बक्षीस होतं. मला त्या बक्षिसाची कुठली मी अपेक्षा नाही, कारण लग्नानंतर मी कुणाचा रुपया घेत पण नाही. हां, आणि दोन्ही पार्ट्याचं आमंत्रण असल्याशिवाय जात पण नाही. त्याच्यामुळं ती तुम्हाला आशाच नाही, कारण माझ्याकडे इथं 5 मुलं आहे, मला वेळच नाही, मला चहा प्यायला पाणी प्यायला वेळ नाही, अशी माझी अवस्था आहे. सकाळचं 9 वाजेपासून रात्रीचे 10 वाजेपर्यंत मी बिझी असतो. नातेवाईकालासुद्धा मी फोन फार खास काही खास काम असेल तरच करतो. अशा बिझी शेड्यूलमध्ये आश्वासनं चॉकलेट लोक देतात बिचारे, त्यांचे त्यांचे विचार असतात. असं म्हणलं सोनवणे साहेब खुश होतील. आता तुम्ही साखरपुड्याच्या टायमाला आठवण येत नाही, साखरपुडा झाल्याच्यानंतर मुलीला फोन जर मिळाला नाही तर आठवणीनं सोनवणे साहेबाकडे अगदी हक्कानं सोनवणे साहेबाला सांगायला येतात, सोनवणे साहेब त्यांनी असं करायला पाहिजे होतं, फोन द्यायला पाहिजे नव्हतं आणि त्यांनी फोन दिला नाही, तुम्ही त्यांना फोन द्यायचं सांगा. आता विचार करा, तुम्ही सगळं जमवताना माझा विचार काही घेतला नाही, बैठकीत मी नव्हतो. मग अशा केसमध्ये मी जर त्यांना सांगितलं का तुम्ही मुलीला साखरपुड्याला फोन घेऊन द्यायला पाहिजे होता, तुम्ही दिला नाही, त्यांच्या मनात माझ्याबद्दल काय विचार येईल, यांना साखरपुड्याला आपण बोलवलो नाही म्हणून यांनी काहीतरी काडी केली, कारण शंका येणं साहजिक आहे. तर मी लग्न जमल्यानंतर कोणालाही फोन करत नाही, ही माझी खास रीत म्हणजे आहे.
जमेपर्यंत मी दोन्हीला काय लागेल तेवढं सहकार्य करतो, दोन्हीला जितकी पाहिजे तितकी मदत करतो, पेमेंट स्लिप, सातबारा सगळं काही देतो. पण लग्न एकदा फिक्स झालं तर ना मुलाच्या पार्टीला फोन करत ना मुलीच्या पार्टीला फोन करत, कारण हा त्यांचा घरगुती प्रश्न असतो. त्यांना कोणाला काय पाहिजे काय नाही ते त्यांची त्यांनी ठरवायचं, त्यांची त्यांनी ते करायचं असतं. तर असे किस्से घडल्याच्या नंतर एक पालक माझ्याकडे आले, त्यांनी सांगितलं असं असं झालं, त्यांनी फोन घेऊ दिला नाही आणि त्याच्यामुळे आता आम्हाला काही पुढे जायचं नाही. आम्ही 3-4 लाख रुपये साखरपुड्याला खर्च केले, घाई गडबडीत सोडून साहेब तुम्हाला सांगायचं आम्ही विसरलो, खूप कामाचा ते होतं, तर आम्ही तेही समजू शकतो, विसरले असेल पालक. पण त्यांना सांगितलं ताई फोन घेऊ द्या, कारण घेऊन घेतला पाहिजे, हा रोल तुमचा दोघांचा आहे, त्यात आमचा काही रोल नाही. तर यानंतर असे किस्से घडू नये आणि परत फोन मागायला माझ्याकडं कोणी येऊ नये म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओच्या माध्यमातून सर्व मुलामुलींना सांगतो का ज्या बापाला आपल्या मुलीला काय काय जावायला द्यावं असं वाटत असेल त्यांनी त्यांना स्पष्टपणे लग्न जमण्यापूर्वी कल्पना द्यावी. बिचारीची हरासमेंट होणार नाही, निराश होणार नाही. तर अलीकडे ह्या घटना जास्त घडू लागल्या म्हणून मला हे गोष्टी सांगाव्याशा वाटल्या व्हिडिओच्या माध्यमातून. मी कुणाचं नाव किंवा कुणाचा नावाचा उल्लेख करत नाही, मला कुणाची भावना दुखवायच्या नाही. पण मुलीवालेंनी नकार दिल्याच्यानंतर मन दुखवलं जातं आणि मानसिक टेन्शन येतं. आणि आम्हालाही वाटतं की आमच्या कार्यातून सक्सेस झालेला साखरपुडा फेल होतो, थोडंसं का आमची बी नाराजी होती, कारण आमचा उत्सव होतं. तुम्ही भलेही आम्हाला साखरपुड्याला बोला नका बोलू, आम्हाला त्याची अपेक्षा पण नाही, कारण आम्हाला कुठल्या गोष्टीची घेण्यादेण्याची काहीच, आम्ही लग्न जमल्यावर काही रुपया घेतच नाही, त्याच्यामुळे ती काही अपेक्षाच नाही. पण आपल्या कार्यातून एक एल मांडावर जातो आहे आणि तो थांबतो आहे, म्हणून हा व्हिडिओ ह्याच करता खास बनवलेला आहे. पालकांनो, तुम्ही जर तुमच्या मुलीला खूप काही अपेक्षा असेल तर त्या जावायला अगोदर कल्पना द्या. एखादा मुलगा पसंत पडला, फास्ट संबंध धरायचा आणि नंतर तो सोडायचा. हां, तो जर मुलगा जर दारुडा असेल, तो जर मुलगा काही व्यसनी असेल, हां, तो काही करत नसेल, त्यांना खोटी नोकरी सांगितली असेल, त्यांना खोटी पेमेंट स्लिप दाखवली असेल, असं जर काही कारण असेल तर तुम्ही संबंध मोडला तर चालतो. पण तुम्हाला ही वस्तू पाहिजे, तुम्ही जर 4 लाख 5 लाख रुपये साखरपुड्यात खर्च करू शकता तर आपल्या मुलीला आपण स्वतः मोबाईल घेऊन दिला तरी चालतो. मग त्या पालकांना मी हे मार्गदर्शन केलं, म्हणलं ताई तुम्ही स्वतः मोबाईल घेऊन द्या, पण ताईची इच्छा होती, ती भावनेचा प्रश्न असतो. मुलीची इच्छा आहे का मुलांनी ते घेऊन द्यायला पाहिजे प्रेमाने, तर त्याच्या संग त्या त्या मोबाईलहून आम्ही बोलले जातो. आता अशा जीवनातल्या घटना बऱ्याच जणांच्या घडल्या असन. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो? निश्चित यातून मुलीच्या पालकांनी सुधारणा केली पाहिजे किंवा मुलांनीसुद्धा मुलीला विचारलं पाहिजे की तुझ्या माझ्याकडनं काय काय अपेक्षा आहे, साखरपुड्यानंतर काय अपेक्षा आहे, लग्नानंतर काय अपेक्षा आहे. बऱ्याच केसेसमध्ये लग्न होतात, लग्न झाल्याबरोबर मुलगी म्हणती मला माझी बहीण चांगल्या सोसायटीत चांगल्या फ्लॅटमध्ये राहते, तू मलाही चांगल्या सोसायटीत फ्लॅट उद्याच घेऊन दे. बिचारा लग्नाचं कर्ज फेडीन का लगेच उद्या फ्लॅट घेऊन देईन, हे त्याच्याकडूनही ते शक्य होणार नाही. म्हणून ज्या काही अपेक्षा असतात ना मुलीच्या, मुलांनीसुद्धा सावध राहा, कारण ह्या घटना अलीकडं खूप प्रमाणात घडू लागल्या. का आपली होणाऱ्या पत्नीला पहिली अपेक्षा करा, तुला माझ्याकडनं काय काय अपेक्षा आहे, साखरपुड्यात काय अपेक्षा आहे, लग्नात काय अपेक्षा आहे, लग्नानंतर काय अपेक्षा आहे. तुझ्या अपेक्षा तू जर सांगितल्या तर मी जर त्या पूर्ण करू शकतो तरच तुझ्याशी मी लग्न करेल. आता असं सांगून जर लग्न केलं तर हे जे होणारे जे वाद आहे ते थोडं तरी थांबतील आणि निश्चित तुमचे दोघांचं जीवन सुखात आनंदात राहील. आणि आम्हाला हे सांगता येईल की आमच्या कार्यातून आतापर्यंत झालेल्या सर्व लग्नामध्ये कुणाचाही जीवनामध्ये प्रॉब्लेम आला नाही आणि येऊ नये म्हणून हा खास व्हिडिओच्या माध्यमातून मुलांना मुलींना मी मार्गदर्शन करू इच्छितो. तर याचा निश्चित सर्वांनी विचार करावा आणि आपला योग्य जोडीदार त्यांनी निवडावा. निवडताना क्लिअर कल्पना द्यावी आणि जमल्यानंतर कमीत कमी साखरपुड्याला आम्हाला बोलवू नका, पण आमचा प्रचार 5 मुलांपर्यंत 5 मुलींपर्यंत करावा. कारण जे कोणी लग्नाचे बाकी आहे त्यांच्यापर्यंत जर Parth Maratha Vadhuvar Suchak kendra महाराष्ट्रातील नामवंत वधूवर सूचक केंद्र आहे. आतापर्यंत 12 वर्षात कुठलीही फसवणूक कुणाची झालेली नाही. असं नावाजलेल्या वधूवर सूचक केंद्राचं नाव सांगताना मनात शंका आणू नका. कुठलीही कोणाची फसवणूक होणार नाही, खात्रीशीर अगदी विश्वासानं चालणारं. आता छत्रपती संभाजीनगरला 12 वर्षात सेवा दिली. आता पुण्यामध्ये म्हाळुंगे येथे बालेवाडी स्टेडियम म्हाळुंगे येथे आपली जी दुसरी शाखा आहे तिथं फक्त इंजिनियर, डॉक्टर, अधिकारी मुलामुलींची स्थळ आम्ही घेणार.
आणि उच्च शिक्षित मुलामुलींना योग्य असं मार्गदर्शन करून त्यांचे लग्न जमवण्याचा आम्ही प्रयत्न करणार. प्रत्येक महिन्याचा पहिला शनिवार आणि रविवार मी पुण्यामध्ये असतो. इतर शनिवार रविवार छत्रपती संभाजीनगरला आणि बाकी दररोज ऑफिसमध्ये असतोच. अशा पद्धतीची आमची सेवा आहे. आमची सेवा कशी वाटते आणि हे जे मोबाईल, गाडी, फ्लॅट या संदर्भात मी जी पालकांना सूचना दिली किंवा कल्पना दिली की काय अपेक्षा असावी काय नाही, तर हे माझं सांगणं कितपत योग्य आहे कारण का चुकीचं आहे, कदाचित मीही चुकू शकतो, पण मला.